नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाय सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पोलीस भरती दोन हजार चोवीससाठी दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीसपासून फॉर्म भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे. परंतु फॉर्म भरत असताना मुलांना काही अडचणी येत आहेत, त्याविषयी आपण पाहूया. ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र कोणी काढू शकतो? उत्तर, फक्त खुला प्रवर्गातील ओपन किंवा अमागास वर्गातील सर्व विद्यार्थी, परंतु त्यांचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असावे, असे सर्व विद्यार्थी ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र काढू शकतात. ई डब्ल्यू एस जर प्रमाणपत्र काढायचं असेल तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ पाहून ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र काढावे. प्रश्न क्रमांक दोन, non creamy layer N C L कोणासाठी आवश्यक आहे? उत्तर, O B C, V J A, N T B, N T C, N T D, E B C, S E B C. वार्षिक उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असावं, इथेही ती अट आहे. या सर्वच प्रवर्गातील विद्यार्थ्यांनी नॉन क्रिमिलेयर काढणे आवश्यक आहे. Non creamy layer N C L कोणाला किंवा कोणत्या प्रवर्ग जातीसाठी आवश्यक नाही? तर त्याचं उत्तर आहे एस सी आणि एस टी, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती या दोनच प्रवर्गासाठी एन सी एलची आवश्यकता नाही. अन्यथा बाकी सर्व प्रवर्गासाठी एन सी एलची आवश्यकता आहे. आता पुढील प्रश्न पाहूया. दोन हजार चोवीसच्या अगोदर काढलेले एस ई बी सी प्रमाणपत्र चालेल का? मराठा समाजाला सव्वीस फेब्रुवारीपासून आरक्षण मिळालेलं आहे, परंतु जर अगोदर काढलेलं असेल तर ते एस ई बी सी प्रमाणपत्र चालणार नाही, कारण की माननीय सुप्रीम कोर्टाने ते आरक्षण रद्द केलेले आहे. आत्ता नवीन एस ई बी सी प्रमाणपत्र काढता येईल का? उत्तर, सध्या काढता येत नाही, कारण त्याचा जी आर आला नाही. दोन तीन दिवसात जी आर येणे अपेक्षित आहे. एस ई बी सी आणि ई डब्ल्यू एस दोन्हींचा लाभ घेता येईल का? त्याचं उत्तर नाही, दोन्हींपैकी एकाचा लाभ घेता येईल. जर मराठा समाजातील मुलांना एस ई बी सीमधून जर फॉर्म भरायचा असेल तर त्यांनी लगेच फॉर्म भरू नये, कारण की एस ई बी सीचे प्रमाणपत्र मिळण्यास अजून सुरुवात झालेली नाही.
आणि जर तुम्हाला ई डब्ल्यू एसमधून भरायचा असेल आणि नंतर जर एस ई बी सीचे फॉर्म जर सुरुवात झाली तर तुम्हाला ई डब्ल्यू एसमधून अडचण निर्माण होऊ शकते. ई डब्ल्यू एसची व्हॅलिडिटी किती असते? उत्तर एक वर्ष, एकतीस मार्चला त्याची व्हॅलिडिटी समाप्त होत असते, कारण आर्थिक वर्ष एक एप्रिल ते एकतीस मार्च या कालावधीमध्ये असणार आहे. त्यामुळं तुम्ही एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जर ई डब्ल्यू एसचा दाखला काढलेला असेल तर त्याची व्हॅलिडिटी एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत असणार आहे. आणि जर तुमची नियुक्ती झाली तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे आपण डॉक्युमेंट्स सबमिट केलेलं आहे तेच दाखवणे अपेक्षित आहे. त्याच्यासाठी नवीन ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र काढणे अपेक्षित नाही. पुढील प्रश्न पाहूया. खुला प्रवर्गातील ओपनच्या विद्यार्थ्यांना एन सी एलची गरज आहे का? त्याचं उत्तर आहे नाही. अमागास ओपन किंवा खुला प्रवर्गातील ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी तीस टक्के महिला आरक्षणासाठी काय करावे? उत्तर, तीस टक्के महिला आरक्षणाचे प्रमाणपत्र काढावे. हे प्रमाणपत्र असल्यास एन सी एलची गरज नाही. विवाहित महिलांनी फॉर्म कोणाच्या नावाने भरावा? उत्तर, बारावीच्या गुणपत्रकावरील नावावरून विवाहित महिलांनी पोलीस भरतीचा फॉर्म भरणं अपेक्षित आहे. विवाहित महिलांनी डॉक्युमेंट कागदपत्रे कोणाच्या नावाने काढावीत? उत्तर, पतीच्या नावाने, कारण का लग्न झाल्यानंतर सर्व कागदपत्रे पतीच्याच नावाने असणार आहेत, त्यामुळं पतीच्याच नावाने कुटुंबातील उत्पन्न दाखवावे लागणार आहे. यासाठी दोन महत्त्वाच्या सूचना आहेत. विवाह नोंदणी प्रमाणपत्र आवश्यक आहे किंवा गॅझेट करणं आवश्यक आहे नावामध्ये बदल केला असल्यामुळे, आणि दोन्ही असेल तर उत्तमच आहे. विद्यार्थ्याच्या नावात बदल असेल तर काय करावे? एखाद्याच्या नावात एखाद्याचं नाव समजा नाव बापू आहे, बापूसाहेब झालेलं आहे, तर त्याचं गॅझेट करणं अपेक्षित आहे. गॅझेट म्हणजेच राजपत्र करणे महाई सेवा केंद्रातून हे पंधरा दिवसात करून मिळते. M S C I T प्रमाणपत्र आवश्यक आहे का? त्याचं उत्तर आहे होय. नसेल तर नियुक्त झाल्यावर दोन वर्षामध्ये जमा करणे हा जुना नियम आहे, परंतु यावर्षी फॉर्म फॉर्ममध्ये असा उल्लेख आहे की नियुक्तीच्या वेळेस जमा करावे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी M S C I T certificate आत्ताच काढून ठेवावे किंवा ती परीक्षा द्यावी, म्हणजे चार पाच महिन्यात ते सर्टिफिकेट येईल.
जात पडताळणी प्रमाणपत्र आवश्यक आहे का? उत्तर होय. नसेल तर नियुक्ती झाल्यावर सहा महिन्यात जमा करणे अपेक्षित असतं. जात पडताळणी प्रमाणपत्र सर्व प्रवर्गासाठी आवश्यक आहे, फक्त खुला वर्ग सोडून. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, O B C, V J A, N T B, N T C, N T D या सर्व प्रवर्गासाठी जात पडताळणी प्रमाणपत्र आवश्यक आहे. जर आता नसेल तरीही फॉर्म भरता येतोय. मराठा जातीतील विद्यार्थ्यांनी एस ई बी सीमधून की ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरावा? याबाबतीत सर्वच मराठा समाजातील विद्यार्थी कन्फ्यूज आहेत. तर अशा सर्व विद्यार्थ्यांनी काय करावे? अजून एस ई बी सी प्रमाणपत्र मिळण्यास सुरुवात झाली नाही, त्यामुळे जर या आठवड्यात प्रमाणपत्र मिळण्यास सुरुवात झाली तर फॉर्म एस ई बी सीमधून भरावा. याविषयी शासन निर्णय येणे अपेक्षित आहे. जर हा निर्णय आला तर विद्यार्थ्यांना ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरता येणार नाही, कारण मराठा विद्यार्थ्याचा प्रवर्ग एस ई बी सी असणार आहे आणि ई डब्ल्यू एस हे फक्त ओपनसाठी आहे. या गोष्टीचा सर्व विद्यार्थ्यांनी विचार करावा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.